फोनवर बोलले, बोलतो तुम्ही जिंकले तर आम्ही तुमच्या गाडीवर येऊन फोटो काढू, आज जर आम्ही जिंकलो तर बोलतो तुम्ही आमच्या गाडीवर येऊन फोटो काढा बोलतो.
मग असं झालं का?
नाही झालं ते.
मित्रांनो, इकडे या साईडला तुम्ही बघू शकता, आज प्रज्वल पुन्हा भेटलेत आपल्याला. मला वाटतं एक वर्षानंतर मुलाखत होते. काही मुलाखती आपण मागे बघितल्या असतील, खूप जास्त व्हायरल. कारण बोलण्याची एक खूप चांगली टेक्निक आहे त्याच्याकडं आणि माणसाचं मन कसं जिंकून घ्यायचं हे आपण त्याच्याकडनं शिकलोय. काय बोलाल, आज कुठला बैल आणलाय आणि कुठली गाडी झाली?
आज रुद्रा आणि आमच्याच गावातला नवीन वासरू आणला आहे, आपल्याच बेऱ्यावरती आहे वासरू आणि रुद्रा. वासराची एक एक सांगून गाडी जमलेली आणि शर्यत मैत्रीपूर्ण आली एकदम एकदम. आमचे म्हणजे ते त्या रात्रीच फोनवर बोलले, बोलतो तुम्ही जिंकले तर आम्ही तुमच्या गाडीवर येऊन फोटो काढू, आज जर आम्ही जिंकलो तर बोलतो तुम्ही आमच्या गाडीवर येऊन फोटो काढा बोलतो.
मग असं झालं का?
नाही झालं, त्यांचा जरा फोन नाही लागला, नाही तर ते शंभर टक्के आले असते. कोलीकोपरवाले होते, आमच्याच जवळचे होते गावातले. ती शर्यत एकदम मैत्रीपूर्ण आली.
बरोबर. मग आता कोलीकोपरचा कुठला बैल होता? कारण कोलीकोपरला आताच्या घडीला भरपूर सारी बैलं पालतात.
कोलीकोपरचा चिक्क्या होता फोर एक्स फोर आणि त्यांचाच वासरू होता आमचा तो वासरू आणि त्यांचा वासरू दाखवून गाडी जमलेली. तर त्याही त्यांचाच घरचा चिक्क्या काढला आणि आम्ही आमचाच घरचा रुद्रा काढला.
बरोबर. आता या रुद्राची माहिती द्या ना. मला वाटतं खूप सारे आपण मुलाखतीमध्ये खाली याचं वर्णन केलेलं आहे, पण मला वाटतं मुलाखत पहिल्यांदा होत आहे.
आता खूप दिवसातनं बैल काढलेला आम्ही. त्या दिवशी बोनिवलीला नेलेला, हीच गाडी नेलेली, पण गाडी काही जमली नाही. आम्ही इथंच आलो, फेरा मारला, एकदम गाडी छान पळाली आणि आम्ही नियोजन केला, बरं गाडी हीच पळू आपण उसाटण्याला, कारण की त्या दिवशी उसाटण्यालाच फेऱ्याला गाडी खूप छान पळाली म्हणून नियोजन केला. रात्री गाडी बॅनरवर जमली. आमचा बॅनर होता दोन्ही सांगून, पण आम्हाला कोणता फोन नाही आला. त्यांचा बॅनर होता एक एक सांगून, पण आम्ही त्यांना फोन केला. एकदम शर्यत मैत्रीपूर्ण झाली त्यांची.
बरोबर. आता मला वाटतं रुद्राचं वय आता झालंय का? किती झालंय वय त्याचं आता?
बैल आता आमच्याकडे येऊन दोन वर्ष झाली आणि सुंदर पण आपल्याकडे दोन वर्ष झाला. सुंदरचा पण आज गुलाल झाला. सुंदर आज उजव्या रस्त्यात पब्लिकला पडला आणि ती पण गाडी आमची छान झाली. आज लवकरच ती गाडी झाली.
बरोबर. आता रुद्राची माहिती द्या ना. मग आता कधी आलं तुमच्या दावणीला आणि कसं काय नियोजन चालू असतं त्याचं आता?
रुद्राचं जर नियोजन, रुद्रा ज्याला आम्ही मागतो त्याला सर्वांनाच देतो, पण लोकांना जाण नाही. आम्ही सर्व लोकांना बैल देतो, पण लोकांना जाण नाही त्याची. खूप जणांना आम्ही पैरे दिले, खूप जणांना वरती आणले, पण आम्ही कधी बोलून दाखवत नाही. आम्हाला लोक खूप जण विसरलेत.
बरोबर. आता जो वासरू बघा, वासरा वासरावर गाडी जमणं म्हणजे आताच्या घडीला खूप कठीण गोष्ट आहे आणि त्याला बैल घालणं म्हणजे एक दुसरा घातला किंवा चौसा घातला तरी वेगळी गोष्ट आहे, पण बैल, कारण एक शिस्तीचा बैल असतो तो वासराला कसा घेऊन यायचा? कशी झाली गाडी, काय बोलाल?
ड्रायव्हर पण दिनेश ड्रायव्हर बसलेला शिवकरचा, तो पण बोलला रुद्रा बोलतो एकदम शिस्तीचा आहे, कारण की वासरू जरा आज काय झालं काय माहिती नाही, वासरू जरा तासच जायत होता, पण रुद्रा शिस्तीत आहे. रुद्राने त्याला ला, लांब पोऱ्याला असं आपण धरून नेतो तसं त्याला रुद्राने त्याला धरूनच आणला.
बरोबर. म्हणजे गाडी तासाला जा गेलती का?
हा तासाला जायत होता वासरू, पण रुद्राने त्याला काही जाऊन नाही दिला हलून. आम्हाला वाटलं गाडी आता आमची त्या रस्त्यात जाईल, पण रुद्रा एकदम शिस्तीत आहे. रुद्राने त्याला हलून नाही दिला आणि रुद्रा जेवढी वासरं आमच्या इकडे पनवेल भागात येतात त्या वासरांना शिकवण्याचं काम रुद्राच करतो. पण आता याच्या पुढे आम्ही जरा रुद्र वासरात बैल कमी घालणार, कारण की लोकांना जाण नाही. खूप जणांना आम्ही शिकवले पण लोक आम्हाला विसरतात.
बरोबर, म्हणजे तो गावचा आणि समजा घरचाच वासरू होता म्हणून आज तुम्ही पायरा केला.
हा घरचाच साज पळाला, कारण की त्याच्यावर पण नाव आपलाच लागणार, घरचा साज पळाला.
बरोबर आहे. आता कसं काय किती वाजता गाडी झाली? कारण मग आत्ताच्या घडीला मला वाटतं आपण मुलाखत जरी आता अंधारात घेतो पण गाडी लवकर झाली का?
नाही, गाडी पण लेटच झाली, कारण की त्यांना चिक्याची गाडी जमलेली पहिले कोणाची तरी, त्यांची चिक्याची गाडी पडली लवकर. त्या आमची दोनला गाडी जम जाणार होती खालती, पण चिक्या पलाला गेल्या मुलं ती गाडी आमची लेट झाली लय, तरी गाडी कालोखच झाली.
बरोबर आहे. पण आता मला वाटतं बऱ्याचशाच गाड्या रिटर्न पण आल्या होत्या, कारण कुठेतरी गाड्या नाही झाल्या अंधाराच्या मुलं. आता मला वाटतं आता आज मकर संक्रांत आहे आणि आता उद्यापासून हळूहळू दिवस मोठा होत जाईल आणि त्याच्यानंतर गाड्या मला वाटतं मुंबईला कमी राहतील पालाच्या, काय बोलाल?
आज पण मैदान दुसरे दुसरे पण होती मैदानं, पण तरी गाड्या आज आम्हाला सकाळी वाटलेला का गाड्या कमी येतील, पण खूप गाड्या आल्या आणि मैदान बरोबर झाला आज. पण लोक खालती बैलगाडा मालकच कोण सहकार्य करत नाही, नाही तर बरोबर गाड्या झाल्या असत्या.
बरोबर, म्हणजे आयोजकांना दोष देऊन काय फायदा नाही.
आयोजकांना दोष देऊन फायदा नाही, लोक आपलेच मोठे गाडा मालक थोडे असतात ते मधीत घालण्याचा प्रयत्न करतात. पण काय नाही, याच्या पुढे जर मीटिंग झाली लवकरच तर नियोजन वेगळा होणार काहीतरी गाड्या जाण्याचा.
बरोबर आहे. आता आपण रुद्राला तर दाखवलंय, पण आज रुद्राच्या मुलं जे वासरू चर्चेत येणार आहे त्या वासराजवळ आपण थोडीशी मुलाखत घेऊया. तुम्ही या साईडला हा वासरू बघताय कुठेतरी बघा, आज सांगितलं दादानी की रुद्रा हा वासरानं घडवण्याचं काम करतोय. कसा पळाला वासरू, काय बोलशील आणि वासराचं नाव सांगा ना मला.
या दादा, वासराचं नाव गेमर आहे, या आमच्या वांगणीचे आहेत दादा, यांच्याकडनं आपण वासरू घेतलाय.
त्यांच्याकडनं वासरू घेतलेला. बरोबर. आता कसं काय किती आदतच आहे का आता, किती महिन्याचा आहे?
आदत आहे, आताच त्याची पहिली शर्यत आहे मुंबईला, घाटावर पळव होता, गटाला विटाला पळवलेला आहे वासरू. आणि आमच्या इथं दुसरे पण दोन बैल आणलेत त्यांनी, त्या एक आज त्याची दुसऱ्याची पण गाडी झाली, एकेची नाही जमली, दोन गुलाल झाली त्यांच्यात.
दोन गुलाल झाले. आणि आज वासरामध्ये मला वाटतं या रग खूप आहे, काय बोलाल म्हणजे आता जसं वासरू पळाला आहे आज, काय वाटतं तुम्हाला, नाव करेल का?
नाव शंभर टक्के करणार, कारण की जसं कोलवाडी गावात बैल येतात तशी कोलवाडी गावाचं नाव कधी कोणी खाली जाऊन नाही दिला. आमचा जुना रुद्रा असेल, स्वर्गवासी रुद्रा, त्याची तर आम्हाला खूप आठवण येते आणि आज तर त्याची खूप आठवण आली, कारण की खूप दिवस आमची इच्छा होती, ती इच्छा आमच्या आज रुद्राने सुंदरने पूर्ण केली, त्याची जागा चालवली रुद्राने आणि सुंदरने.
बरोबर. आता वासराचे म्हणजे खरेदीविषयी काय सांगाल, कारण थोडक्यात माहिती आपण करूया.
वासरू तर आता मला पण नाही माहिती, दादांनी आणि आमचे राज भोईर आहेत टेंबोडेचे, त्यांचा आणि यांचा कॉन्टॅक्ट जास्त आहे, आपला जास्त कॉन्टॅक्ट नाही त्यांच्याशी.
बरोबर, म्हणजे व्यवहारचा पेपर बिपर सगळे क्लिअर आहेत ना?
ते आता काय माहिती नाही आपल्याला, पण सगळं ओके असणार, कारण की वासरू तसं आपल्या इथं येणार नाही.
नाही येणार.
फक्त दुसरे दोन बैल आपण उतरवले आहेत, त्यातनं एक मोठा बैल आहे आणि एक दोन दाती आहे, ती बैल त्यांनी पलवाला आपल्या इथं आणलेत.
बरोबर. चला आता या वासराचं नाव काय सांगलं पुन्हा एकदा?
वासरू गेमर.
गेमर आणि आपला रुद्रा.
अ, खूप छान गाडी पण पळाली आणि त्या साईडला पण मला वाटतं छान गाडी होती, तिचं कौतुक काय कराल दोन शब्दात?
तिचं कौतुक तर करणारच, कारण की ती गाडी म्हणजे चिक्क्या फोर बाय फोर आणि त्यांचा वासरू, कारण की त्यांचा वासरू पण चांगला गेल्या वर्षी पळालेला आहे आणि चिक्क्याही सुंदर पळतो आणि आमची गाडी झाली, आम्हाला आज आनंद आहे आणि त्यांची आणि आमची शर्यत मैत्रीपूर्ण झाली एकदम.
बरोबर. चला, तुम्हाला आजच्या या गुलालसाठी अभिनंदन. वासरू पुढे जाऊन पण चांगला काम करावा, अशी चांगल्या चांगल्या बैलांची तुमचा रुद्र असो, तुम्ही असो, त्यांना साथ द्यावा आणि चर्चेत ठेवा, बस हीच विनंती असेल.
धन्यवाद तुमच्या पण, तुम्ही आता एवढे रात्री आले इथं बाईट घेण्यासाठी, तुमचे पण धन्यवाद.